नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महिला आरक्षणामध्ये एखाद्या कॅटेगरीच्या महिलेने जर एखाद्या एक्झामला फॉर्म भरला तर त्या महिलेचा विचार ओपन महिलांमध्ये केला जातो का? अर्थात आता बघा, एखाद्या महिलेने महिला आरक्षण कॅटेगरीनुसार जर फॉर्म भरला असेल तर त्या महिलेचा विचार कुठे कुठे केला जातो? पहिला विचार त्या महिलेचा विचार केला जातो ओपन फिमेलमधून. तिथे जर त्याला अपेक्षित मार्क नसेल तर त्या महिलेचा दुसरा विचार केला जातो कॅटेगरी महिलांमधून. तिथे अपेक्षित मार्क नसतील तर तिसरा विचार केला जातो ओपन जनरलमधून. आता ह्या जनरलचा अर्थ बरेच जण मेल आणि फिमेल असा घेतात, सो किंवा काही जण त्याला मेल म्हणतात, सो ते जनरल आहे, तिथे कोणीही जाऊ शकतं. आणि मग चौथा विचार केला जातो कॅटेगरी जनरलमधून. म्हणजे एखाद्या महिलेने कॅटेगरीतून महिला आरक्षण सहित जर फॉर्म भरला तर चार ठिकाणी ह्या महिलेचा जागांसाठी निवड पद्धतीसाठी विचार केला जातो.